तिच्या अंत्यसंस्काराची तयारी सुरू होती आणि पुढे घडला असा चमत्कार, जे पाहिल्यानंतर प्रत्येकजण हैराण आणि आश्चर्यचकित झाले. असं काय घडलं? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच sassports चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. आपल्या जवळच्या व्यक्तीच्या जाण्याने प्रत्येकाला वाईट वाटत असतं. ती व्यक्ती का गेली, तिनं पुन्हा यावं असं प्रत्येकाला वाटत असतं, पण ते शक्य नसतं. आणि जर चुकून असं घडलं तर ते कोणत्याही चमत्कारापेक्षा हे कमी नसतं. असाच काहीसा प्रकार एका महिलेसोबत घडलाय. डॉक्टरांनी तिला चक्क ब्रेन डेड असं घोषित केलं होतं. त्यानंतर तिच्या घरच्यांनी अंत्यसंस्काराची तयारी देखील सुरू केली होती, पण अचानक चमत्कार घडला आणि ही महिला पुन्हा जिवंत झाली. या महिलेनं आत्महत्येचा प्रयत्न केला होता आणि तिच्या मेंदूला गंभीर असं नुकसान झालं होतं. गेल्या आठवड्यात डॉक्टरांनी देखील कुटुंबाला ती ब्रेन डेड आहे असं सांगून ती बरी होण्याची शक्यता कमी आहे सांगितलं होतं. डॉक्टरांनी सोमवारी तिचा लाईफ सपोर्ट बंद करण्याची तयारी केली आणि तिच्या अंत्यसंस्काराला सुरुवात करा असं घरच्यांना सांगितलं होतं. पण ज्यावेळी लाईफ सपोर्ट बंद करणार डॉक्टर, इतक्यातच काही तास अगोदर या महिलेनं चक्क डोळे उघडले. ही महिला डोक्याची हालचाली आणि चेहऱ्यावरील लहान भावाद्वारे संवाद देखील साधू शकते. ते एका वेळी अर्ध्या तासापेक्षा जास्त व्हेंटिलेशनवर श्वास घेऊ शकते. या तरुणीची आई म्हणाली, मी माझ्या आयुष्यात कधीच इतकी रडली नाही. माझी मुलगी जिवंत झाली, त्यामुळे आम्हाला खूप आनंद झालेला आहे. आम्ही तिच्या अंत्यसंस्काराची योजना आखत होतो आणि तिला सोमवारी निरोप देण्याची देखील तयारी सुरू केली होती. पण मात्र तिने डोळे उघडले आणि आम्ही पुन्हा एकदा रडू लागलो. पण यावेळी मात्र ते आनंदाचे अश्रू होते. आता ही महिला पूर्ण बरी होण्याच्या दीर्घ मार्गावर आहे. हा चमत्कारच आहे. या तरुणीच्या प्रगतीने डॉक्टरही आश्चर्यचकित झालेले आहे, कारण तिच्या मेंदूचा बराच भाग खराब झाला होता, पण तरीही तिची रिकव्हरी चांगली झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि sassports या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.